नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीची चटणी आणि ही महाराष्ट्रीयन पद्धतीने नाही बनवणार आहोत, आपण बनवणार आहोत बेंगॉली स्टाईल, त्याला कच्चे आमरना चटणी. आणि महाराष्ट्रीयन पद्धतीची चटणी आईनी चॅनलला टाकलेली आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्हाला जर त्या पद्धतीची करायची असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकला जाऊन चेक करा. चला तर मग रेसिपी बघूयात. कच्च्या कैरीची चटणी बेंगाली स्टाईलमध्ये बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे एक कैरी कापून घेतलेली आहे. ही रँडम आकारात कट करायची, मोठी छोटी जशी आपल्याला आवडेल तशी. तेजपत्ता, लाल मिरच्या, मीठ, तिखट, हळद, गूळ. गूळ नसेल जर आवडत तर साखर चालण्यासारखी आहे. नंतर ह्याची फोडणीत जे साहित्य पडतं ते थोडं वेगळं आहे. तर त्याच्यासाठी लागणार आपल्याला हे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप, एक चमचा कलोंजी, काळे तीळ आणि एक चमचा मेथ्या. हे समप्रमाणात घेतले. एक छोटा चमचाच्या मापाने मी सगळं एक एक चमचा घेतलेला आहे. आणि आपल्याला जर आवडत असेल तर ओवा. चला तर मग आपण फोडणी टाकून घेऊयात. तर या ठिकाणी मी आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. मगाशी जे मी फोडणीचे साहित्य सगळे दाखवले होते ते मी एकत्र करून घेतलेले आहे आणि आता त्याची मी फोडणी घालणार आहे. छान होऊ द्यायचं आहे हे सगळं. तडतडलं की त्याच्यामध्ये मिरची आणि तेजपत्ता घालायचा आहे. फार नाही जळू द्यायचं, नाही तर फोडणी जळून जाते. त्यामध्ये आपण कैरी घालूयात. एकदम सोपी आणि टेस्टी लागते ही. मी ही रेसिपी माझ्या मैत्रिणीच्या एका फंक्शनमध्ये खाल्ली होती. ती बेंगॉली आहे. अतिशय छान लागते, टेस्टी. आणि फोडणीचा त्याच्यामध्ये जी टेस्ट येते ना ही 5 साहित्यांची, ती वेगळी आहे. आपल्याकडे पण महाराष्ट्रामध्ये ही कैरीची चटणी बनते, तीही छान लागते. ही सुद्धा करून बघा, थोडे वेगळ्या पद्धतीची आहे. छान हलवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता घालूयात हळद. 1 ते 2 मिनटं छान परतल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जितकी पातळ आपल्याला चटणी आवडते ना तितकं पाणी घालायचं. तर मला थोडीशी पातळ आवडते. आणि शिजू द्यायची आपण मस्त झाकण ठेवून. एक 5 ते 10 मिनटं लागतात, कैरीला फार वेळ नाही लागत. आता या स्टेजला तुम्ही बघू शकता की थोडी 80% कैरी शिजत आलेली आहे आणि आपण ह्या स्टेजला त्याच्यामध्ये मीठ घालूया छान आणि तिखट घालायचं आहे. खूप तिखट आवडत नसेल तर एकदम थोडं घालायचं. आणि गूळ, मी गूळ घालते, तुम्ही साखर घालू शकता, आम्हाला गुळाची सवय आहे. घालून घ्यायचं आहे. आता गूळ थोडासा ऑर्गॅनिक आहे आणि त्याच्यामुळे त्याचा कलर बदलेल, नाही तर येलो कलरची असते ही चटणी छान.
अजून शिजू द्यायचे, छान मऊ होऊ द्यायचे, एकदम गाळ झाला पाहिजे कैरीचा. आणि ती अशी थोडीशी चिकटपणा, आता हे पाणी असं दिसतंय नितळतंय तुम्हाला दिसत असेल तर असं नाही, ते चिकट व्हायला पाहिजे आणि कैरी छान शिजली पाहिजे. आपण झाकण ठेवून अजून शिजवूया 5-1 मिनटं. या ठिकाणी आपली कैरीची चटणी झालेली आहे आणि मी चव घेतली, थोडं पाणी ॲड केलं कारण मला पातळ आवडते आणि ही थंड झाली ना की अजून घट्ट होते, त्यामुळे पाणी आपण लागेल तसं ॲड करायचं, म्हणजे जितकी पातळ लागते त्याच्यापेक्षा थोडं जास्तच ॲड करायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे छान. आता आपण ही सर्व करूयात. मस्त आपली बेंगॉली स्टाईल कच्ची कैरीची चटणी रेडी आहे. ह्याला काचे आमेरना चटणी म्हणतात. तुम्ही पण करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. Thank you.